आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खजरी येथे शेतामध्ये आढळला अनोळखी महिलेचा मृतदेह. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खजरी येथे आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी खळबळजनक माहिती पोलिसांना मिळाली. कोहमारा गोंदिया मार्गावर असलेले सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खजरी येथील ही घटना आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील असलेले ग्राम खजरी येथील शेतामध्ये एका अनोळखी महिलेचा मृतदेह असल्याची माहिती डुग्गीपार पोलिसांना मिळाली असता घटनास्थळावर पोलीस विभागाचे अधिकारी चौकशीकरिता आले. संबंधित घटना माहीत झाल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजावरून अनोळखी महिला ही छत्तीसगड राज्यातील असावी, तसेच वय अंदाजे 25 ते 30 वर्तविला जात आहे. घटनास्थळावर डुग्गीपार पोलीस ठाण्याचे ठाणेदार गणेश वनारे आपल्या ताफ्यासह आले असता पुढील तपास पोलीस विभाग करीत आहे.